आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. धानोरी रोडवरील तापकीर वॉशिंग सेंटर समोरील केलेल्या खड्ड्यातील राडारोडा काढून काँक्रिटीकरण करा, मनसेची मागणी. भैरवनगर धानोरी रोड येथील तापकीर निवास आणि वॉशिंग सेंटर समोर पिण्याच्या पाण्याचे पाईपलाईनचे काम L&T मार्फत करण्यात आलं. मात्र सदर काम पूर्ण झाल्यानंतर त्या ठिकाणी मोठा खड्डा करण्यात आला असून त्या खड्ड्यावरील माती, दगड तसेच ठेवण्यात आले आहेत. त्यामुळे 2 दिवसात किमान 3 ते 4 अपघात झाले आहेत, ज्यामध्ये महिला आणि वृद्ध व्यक्तीचा समावेश आहे आणि ते जखमी झाले आहेत. त्यानंतर परिसरातील नागरिक आणि धानोरीतील सामाजिक कार्यकर्ते महेश दादा उरणकर यांनी ही बाब लक्षात आणून देऊन मनसे हेल्पलाईनवर तक्रार केली. यानंतर L&Tचे अधिकारी आशिष पवार आणि पाणी पुरवठ्याचे अधिकारी यांच्याशी चर्चा करून तात्काळ हा खड्डा दुरुस्त करून या ठिकाणचा राडारोडा काढून टाकण्यात यावा, त्याचप्रमाणे त्या खड्ड्यावर काँक्रिटीकरण लवकरात लवकर करून द्यावं अशी मागणी मनसेच्याकडून करण्यात आली आहे. या मागणीच्या अनुषंगानं तात्काळ यावर कारवाई करण्यात येईल असं आश्वासन मनसेला देण्यात आलं आहे. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.